जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलच्या आतला आवाजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आजचा दिवस खास आहे, याचं कारण असं, आज माझा जन्मदिवस आहे आणि हा जन्मदिवस एक चांगल्या ठिकाणी, एका पवित्र ठिकाणी जाऊन साजरा करायचा असं माझं मनोमन इच्छा होती. माझे मित्र आशिष पवार यांनी मला त्या संबंधित जरा कल्पना दिली होती आणि त्या पद्धतीने मग आम्ही ह्या गोशाळेमध्ये आलेलो आहे. आणि ह्या गोशाळेमध्ये आज ज्या पद्धतीने इथे गोशाळेमध्ये गोसेवा केली जाते त्याचा एक संक्षिप्त असा आढावा घेणार आहे. तर ज्या पद्धतीने तुम्ही बघत असाल की चारा वगैरे इथे जसं आपण गावी आपल्या त्या पद्धतीने पेंढ्या जशा असतात असा हिरवागार चारा गायींना असतो आणि कटिंग मशीन पण यांनी खास इथे गुजराती बांधवांनी गुजरातवरून मागवलेली आहे. म्हणजे एकदम बारीक स्वरूपामध्ये त्याची कटिंग होते. इथे बघू शकता आपण की एकदम बारीक पद्धतीने कटिंग, एकदम म्हणजे जशी पचायला पण त्यांना हलकी जाईल आणि खायला हलकी जाईल अशा पद्धतीचं ही कटिंग मशीन करते. आणि तुम्ही इथे जरा बघितलं तर इथे अशा पद्धतीच्या गोशाळा तुम्हाला हे आपण दाखवतो तुम्हाला, जरा या अशा पद्धतीचं ह्या सगळ्या जवळजवळ या गोशाळेला 15 वर्ष झालेली आहेत आणि ह्या 15 वर्षाच्या गोसेवेमध्ये इथे आता जवळजवळ 300 ते 350 गायी आपल्या ठिकाणी आता आहेत. आणि इथे त्यांचंही एक वर्ग करून ठेवलेला आहे. इथे छोट्या आणि मोठ्या स्वरूपात आहेत आणि इथे अशी दाखवशील, इथे मध्यम आकाराच्या गायी आहेत आणि वरती तुम्ही बघत असाल तर वरती पूर्णपणे बैल आणि त्या संबंधित त्यांचा एक वर्ग वेगळा केलेला आहे. तर अशा पद्धतीचं हे पूर्ण अशी गोशाळा ही पूर्ण मॅनेजमेंट त्या पद्धतीने अशी केली जाते. पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात ही आहे आणि नवी मुंबईत जरी असली तरी पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं असे ही गोशाळा आहे. आज माझा जन्मदिवस आहे तर या जन्मदिवशी एक काहीतरी वेगळं करण्याचा असा माझा मानस होता आणि त्या पद्धतीने गायींना बघा अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं एक त्यांना हे असते. इथे आल्यानंतर एवढं पॉझिटिव्ह वाटतंय. तुम्ही बघत असाल अगदी त्या कॅन्सर सारख्या अति दुर्धर आजारावरही या गायींच्या जर सहवासात राहिलं तर तो कॅन्सर सारखा दुर्धर आजारही कमी होतो, तो कमी होण्यास मदत होते. हे शास्त्रज्ञांनी पण मान्य केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं एक तुम्ही जर बघायला गेलं तर खूप अशा पॉझिटिव्ह लहरी इथे निर्माण होत आहेत आणि मला ह्या पद्धतीने तुम्हाला मी आवाहन करतो की तुमचाही काही जन्मदिवस, तुमचे बर्थडे वगैरे अजून काही आयुष्यातले चांगले आनंदाचे क्षण असतील तर इथे तुम्ही या गोशाळेमध्ये येऊन तुम्ही साजरा करू शकता. जेणेकरून आता मला एवढं पॉझिटिव्ह वाटते आणि एवढी हेल्दी इथली हवा आणि ह्या सगळ्या पद्धतीचं हे वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. एवढं चांगल्या पद्धतीचं म्हणजे इथे वातावरण आहे. तर मला अशी मनोमन इच्छा आहे की मला जशी इथे येऊन जसा आनंद झाला आहे, जसा ज्या पद्धतीने मी अनुभवतोय, असंच तुम्ही सुद्धा अनुभवा शकता. खूप जसा वेळ भेटतोय, जसा चालू कामामध्ये आपला हे वेळ काढून लोक इथे गोसेवा करायला येतात, ज्या पद्धतीने त्यांना हे वाटेल.
पड दे.
मला सांगा तुमचं नाव काय?
हा, गोविंद सिंग राजपुरोहित.
अरे वा. आणि राहायला कुठे तुम्ही?
आम्ही कोपरखैरणे.
अच्छा. आणि किती हे पहिलंच याच्या पहिल्यांदा झाले?
हा, आम्ही पहिल्यांदा आला.
कुठून कळलं तुम्हाला या गोशाळेबद्दल?
नाही, आमच्या गावाला इकडे येते ना, म्हणून आम्ही आले होतो.
हा हा हा.
आज बर्थडे होता याचा, म्हणून आम्ही.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे बघा, आत्ताच आपण त्या पद्धतीचाच व्हिडिओ करतोय.
हा,
आज माझाही वाढदिवस आहे आणि हा त्याच पद्धतीने. या तुझं नाव काय बाळा?
परीक्षित राजपुरोहित.
अरे वा. आणि याचाही वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी हे गोशाळेमध्ये आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही याच्यात हे सांगा, कसं कसं वाटतंय तुम्हाला माहिती आहे?
अरे खूपच बरं वाटलं आणि हा, गावाला आल्यासारखं वाटतं आणि पोरे खूप खुश झाले आणि आमचे बर्थडे घरी केल्यापेक्षा इकडे येऊन केलेला आम्हाला बरं वाटलं, बरं वाटलं.
एकदम गावाला आल्यासारखं वाटलं ना? की हा, खूप बरं वाटलं आहे ना? म्हणजे काहीतरी वेगळं केलं आपण आणि एक पुण्याचं काम केलं, गोशाळेचं गोसेवा पण झाली त्या ह्याच्याने.
हा, काहीतरी वेगळा केला आपण, पुण्याचं काम. हा, खूप चांगला वाटला इकडे येऊन.
खूप छान. मित्र, यांची मुलगी पण आहे, ती पण एकदम याच्याने बोलते.
दीपिका, इसे बोल.
बेटा आ जाओ.
हाँ हाँ
ते हे द्या तुम्ही, ये हात में पकड़ो.
हाँ, इसे बोल, कैसा लगा बोलेगी.
हा,
हाँ, मराठी बोलना.
एक मिनट. हाँ हाँ हाँ, ये ऐसा है. तो बेटा, आपका नाम क्या है?
मेरा नाम दीपिका राजपुरोहित है।
दीपिका राजपुरोहित. आपको कैसा लग रहा है यहाँ पे आके?
मुझे बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे आके।
कैसे मतलब ये इसके बारे में कभी सुना था आपने, गौशाले के बारे में?
नहीं, पर आज आई तो बहुत अच्छा लगा
बहुत अच्छा लगा. वो पापा ने क्या बोल के आपको लाया यहाँ पे?
कि वहाँ पे बहुत सारी अच्छी अच्छी गाय है, वो बहुत बड़ा गौशाला है।
गाय है. अच्छा, तो वहाँ पे गोसेवा करने का अवसर मिलेगा, तो वो सोच के आप आए. तो यहाँ आके एकदम मतलब जैसे पापा बोले थे वैसे ही पूरा नजारा मिला आपको देखने.
हाँ, पूरा बहुत।
बहुत अच्छा लगा ना वैसे? एकदम गांव के जैसा ही लग रहा है सब पूरा ये.
हाँ
तो आप वापस आओगे यहाँ पे? आपके फ्रेंड लोग को भी बोलेंगे ना, मेरे भाई का जो है बर्थडे अपन ने कहाँ पे सेलिब्रेट किया, तो आप बताएंगे ना यहाँ पे सब?
हाँ, जरूर। हाँ।
तो जरूर बताना और उनको भी कहना कि आप भी आके यहाँ पे गो सेवा करने का अवसर प्राप्त करें. हाँ, तर मित्रांनो, हा एवढा एकदम एक्साइट मध्ये झालेला आहे आणि उत्साह तुम्ही बघू शकता मित्रांनो की मुलांना ओसंडून वाहतोय. आणि कैसा बेटा, कैसा लग रहा है अभी आपको यहाँ पे?
मुझे आकर आपकर बहुत अच्छा लग रहा है।
है ना? तो आप फ्रेंड को बोलोगे ना, आप क्या बोलोगे?
ये गौशाला में आप आना।
हाँ, जरूर आना. और मैंने बर्थडे ऐसे हटके गौशाला गोसेवा करके इस बार बनाया है, तो आप भी वैसे ही बनाया ना कि केक काट के और कुछ भी ये वो मतलब ऐसा वैसा खा के, है ना. ये मतलब गोसेवा करके तुमको मनोमन भी अच्छा लग रहा है ना, कितना पॉझिटिव्ह लग रहा है ना, यहाँ पे मन प्रसन्न लग रहा है ना. तर असंच मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ करण्यामागचा हाच एक उद्देश आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रपरिजनांना, तुमच्या आप्तेष्टांना सांगू शकता. नवी मुंबईमध्ये सीबीडी या ठिकाणी ही गोशाळा आहे. तुम्ही त्या पद्धतीची गोष्ट जेणेकरून तुमच्या हातून गोसेवा घडेल आणि इथे जे वातावरण आहे ते तुम्हाला अनुभवायला भेटेल. अशा पद्धतीचं हे खूप मंगलमय पवित्र असं हे वातावरण या ठिकाणी आहे. हाँ,
वो तो अभी एक साल हो गया।
अच्छा, एक साल हो गया. और यहाँ पे मतलब सेवा जैसे आपको महीने में एक बार ऐसा जैसा हो जाए वैसा आते हो, बरोबर ना? ऐसा तो आके अच्छा लगता है, यहाँ पे प्रसन्न होता है. तर असं आहे मंडळी, खूप दूरदूरवरून पण लोक येत आहेत आणि महिन्याकाठी किंवा काय त्यांना जसा यथाशक्ती जसं पॉसिबल होईल त्या पद्धतीची गोसेवा त्यांच्या मार्फत ही केली जाते. कहाँ से आहे? हा, नेरूळ. पुढे मराठी येतं ना? हो. बाळा, तुझं नाव काय? ए बाळा, हा नाही हिंदी.
तिला येत मराठी, ती हिंदी, ती इंग्लिश.
ए बेटा, नाम क्या आपका? प्रिया.
दिया.
दिया. ये पकड़ो जरा यहाँ पे भी, ये बात, हाँ इसमें बोलो.
तो माईक पकड.
हाँ, कैसा लग रहा है आपको यहाँ पे?
अच्छा।
अच्छा लग रहा है? बहुत सारी गैया देख के कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है ना? गांव में आया जैसा लग रहा है? हाँ, ये गौ सेवा का ये पहली बार आए आप यहाँ पे? आते हैं बार बार? हाँ? अच्छा, आते रहते. अरे वा, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीचं हे आहे. तुम्ही जरा बोला 2 मिनिटं. असं तुम्ही इथे पहिल्यापासून आले, कितवी वेळ आहे ही तुमची येण्याची?
सर, कमीत कमी मी इकडे 8वी ते 10वी वेळा आलोय, 8 ते 10 वेळा.
अरे वा, अच्छा अच्छा. आणि राहायला कुठे तुम्ही?
सर, मी नेरूळला राहायला आहे.
अच्छा,
माझं नाव प्रदीप माळी आहे. मी नेरूळला राहायला आहे.
हा हा
आमच्या घरी काही कार्यक्रम असेल, काय समजा हवन झालं, काही झालं, मग आमच्यात हे पद्धत आहे की आपण ते हवन केलं, त्यामध्ये काही समजा लाकूडमध्ये काही वस्तूमध्ये ते येतात.
हा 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 हा, बरोबर.
मग भटजी आपल्याला काय सांगतो की तुम्ही त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या शुद्धीसाठी तुम्ही गौदान करा.
अच्छा, गोदान करा, गोसेवा करा.
मग आमच्या घरी काय ना काय पूजा चालूच असते.
हा हा, म्हणजे एक आपण बोलू शकतो अनावधानाने आपल्याकडनं बरीचशी पापाशी घडली जातात, तर त्याचा एक मुक्तीसाठी एक आपण गोसेवा किंवा गोदान केलेलं पाहिजे की त्या पापातून आपली मुक्ती ही होणार झाली असा त्या मागचा एक शुद्ध हेतू आहे.
बरेचसे हा केलं पाहिजे. हा झाली, हो, होणार. मग शुद्ध हे आणि समजा काही काही दिवस येतात, आज म्हणजे द्वितीय आहे, आज बीज म्हणतात आमच्यामध्ये.
हा. अच्छा, हा.
जे रामापीर आमच्यात एक पीर बावशी झाले, मग त्यांचा दिवस आहे, त्यांचा जन्म दिवस आहे.
हा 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 हा. अच्छा, हा हा हा. मग तो तुमच्या ह्याच्याने शुभ दिवस आहे, तो तुम्ही इथे येऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने साजरा करताय.
त्या दिवशी हा हा साजरा करतोय की बाबा आपला त्यांचा आज जन्म वाढदिवस आहे त्यांचा.
अरे हा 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 हा.
रामदेव बाबा एक मोठे पीर झाले, मग त्यांचा आज मोठा दिवस आहे, त्यांचा जन्म दिवस आहे.
अच्छा अच्छा अच्छा. मोठा दिवस आहे. हा, तो तुम्ही इथे येऊन तुम्ही साजरा केला तुमच्या ह्याच्याने.
हा, मग त्यामुळे आपण इकडे आलो की आपल्यामुळे आपल्या हाताने काय दिले पाहिजे, मग गुळ चणा डाळ आम्ही घेऊन येतो.
खूप छान. बरोबर बरोबर. अच्छा, खूप छान, खूप छान, खूप छान. धन्यवाद.
Thank you दादा.